तुम्हाला माहिती आहे का, कुकरच्या फक्त एका शिट्टीमध्ये तुम्ही हलवायांसारखा मऊ लुसलुशीत दाणेदार गाजर हलवा बनवू शकता. त्यासाठी इथे मी अर्धा किलो गाजर घेतले आहेत. गाजर स्वच्छ धुवून त्याची सालं काढून घ्यायची आणि जसं व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने गाजर चिरून घ्यायचं. त्यानंतर गॅसवर कुकर ठेवायचा, त्यामध्ये चिरलेलं गाजर, अर्धा ग्लास दूध घालायचं आणि गाजर मिक्स करायचं. कुकरचं झाकण लावायचं, मध्यम आचेवरती कुकरची एक शिट्टी करायची. गॅस बंद करून कुकर पूर्णपणे थंड करून घ्यायचा. इथे तुम्ही पाहू शकता गाजर छान असं शिजलंय. गॅस बंदच ठेवायचा आणि हे गाजर पूर्णपणे मॅश करून घ्यायचं आणि त्यानंतर गॅस चालू करायचा. तर या ठिकाणी तुम्हाला जर हा कुकर घ्यायचा असेल तर कमेंट बॉक्समध्ये पी पी किंवा लिंक टाईप करा, तुम्हाला याची लिंक मिळून जाईल आणि माझा कुपन कोड सरिता हा वापरला तर तुम्हाला बारा टक्के डिस्काउंटसुद्धा मिळेल. गाजर एकसारखं मॅश करून झालं की गॅस चालू करायचा आणि यामध्ये दोन चमचे तूप घालायचं. तूप घातल्यानंतर गाजरातील सर्व दूध आटेपर्यंत हा गाजराचा हलवा आपल्याला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर अर्धी वाटी साखर घालायची. साखर घातल्यानंतर हा गाजराचा हलवा सैलसर होईल. पुन्हा एकदा घट्टसर होईपर्यंत दोन ते तीन मिनिटं परतून घ्यायचं. तोपर्यंत बाजूच्या गॅसवर एक छोटा पॅन गरम करायला ठेवलाय, त्यामध्ये एक चमचा तूप घालायचं. तूप गरम झालं की त्यामध्ये काजू आणि मनुके घालायचे आणि काजू मनुके हलकासा रंग बदलेपर्यंत फुलेपर्यंत भाजून घ्यायचे. तोपर्यंत साखरसुद्धा हलव्यामध्ये छान एकसारखी मिक्स झाली आहे. त्यानंतर पन्नास ग्रॅम किसलेला यामध्ये खवा घालायचा. खवा घातल्यानंतर मिक्स करून दोन ते तीन मिनिटं मीडियम टू लो फ्लेमवरती पुन्हा परतून घ्यायचं. त्यानंतर एक छोटा अर्धा चमचा वेलची पावडर आणि भाजून घेतलेले मनुके आणि काजू तुपासहित यामध्ये घालायचे. मीडियम टू लो फ्लेमवरती पुन्हा एक दोन ते तीन मिनिटं परतून घ्यायचं. अवघ्या अर्ध्या तासात मस्त दाणेदार मऊ लुसलुशीत तोंडात टाकताच विरघळणारा हलवायांसारखा गाजर हलवा बनून तयार होतो. वरून थोडेसे पिस्त्याचे काप घालायचे आणि गरमागरम गाजर हलवा सर्व करायचा. तुम्ही सुद्धा एकदा जास्त पसारा न करता या पद्धतीने हलवा.